कार्तिकी एकादशीच्या सोहळ्यासाठी आजपासून विठुरायाचे व्हीआयपी दर्शन पूर्णपणे बंद असणार आहे. विठुरायाचे 24 तास दर्शन सुरू झाल्यानंतर कुठल्याही पद्धतीचे व्हीआयपी दर्शन देता येणार नाही. वारकऱ्यांना केंद्रबिंदू मानून सुलभ दर्शन व्यवस्था निर्माण करण्यात येणार आहे. यासाठी पत्राशेड, दर्शन रांग देखील उभा करण्यात आली असल्याची माहिती श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. त्यामुळे आषाढीनंतर पंढरपुरात होणाऱ्या सर्वात मोठ्या कार्तिकी वारीच्या सोहळ्यासाठी व्हीआयपी दर्शन आता पूर्णपणे बंद होऊन वारकरी भक्तांना थेट विठुरायाचे सुलभ दर्शन मिळणार आहे.
वारकऱ्यांना पावसाचा त्रास होऊ नये म्हणून आपण चांगली व्यवस्था केली गेलेली आहे. पंख्याची व्यवस्था केली आहे, कूलरची व्यवस्था केली आहे, टीव्हीची व्यवस्था केली आहे, खाली मॅटची व्यवस्था केलेली आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे, चहाची व्यवस्था केलेली आहे, नाश्त्याची आपण पुढे व्यवस्था करणारच आहोत. आणि हे सगळं करत असताना प्राधान्य कशाला आहे, तर वारकऱ्यांना केंद्रबिंदू समजून सुलभ दर्शन देणे. सुलभ दर्शन देणे म्हणजे काय, तर आपण VIP दर्शन बंद करून आपण सर्व वारकऱ्यांना प्राधान्यतेनं आपण दर्शन देण्याचा प्रयत्न करत आहोत.